पूरग्रस्तांसाठी ग्रामपंचायत प्रशासन सतर्क असल्याचे ऐतवडे खुर्द गावचे सरपंच संभाजी पाटील यांची माहिती. वारणा नदीला आलेल्या महापुरामुळे पुराचे पाणी नदी काठावरील मानवी वस्तीत शिरले असून शेतवस्तीत असणाऱ्या परिसरात पाणी आल्याने दुभत्या जनावरांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले असल्याचे सरपंच संभाजी पाटील यांनी सांगितले. गावातून पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पर्वतवाडी येथील सुमारे ऐंशी लोकांचे स्थलांतर व नदी काठावरील पन्नास वर लोकांचे स्थलांतर केले असून त्यांची राहण्याची व्यवस्था जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा येथे केली आहे. तसेच गावातील सुमारे शंभर वर दुभती जनावरे सुरक्षित स्थळी नेले असून त्यांचीही जनावरांचीही तसेच गावातील सुमारे शंभर वर दुभती जनावरे सुरक्षित स्थळी नेले असून त्यांचीही जनावरांचीही येथे व्यवस्था केली असल्याचे सरपंच पाटील यांनी सांगितले. दरम्यान वारणा महापुराचा आढावा घेण्यासाठी लोकप्रतिनिधी, प्रशासन, कुरळप पोलीस, तलाठी, ग्रामविकास अधिकारी व आपत्ती व्यवस्थापन अशा सातत्याने लक्ष देत असून अनेक लोकांना नदीकाठावरील सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. सर्पदंश व प्राथमिक लस उपलब्ध. येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पूरग्रस्तांसाठी आरोग्यविषयीच्या व साथीच्या आजाराबाबत सर्व सुविधा उपलब्ध केल्या असून सर्पदंशवरही प्राथमिक लस येथे उपलब्ध केली असल्याचे डॉक्टर सविता पाटील यांनी सांगितले.